नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं फूड भ्रमंतीच्या विशेष भागामध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत बीड शहरामध्ये. बीड शहरामध्ये जे की हॉटेल अशोका आहे, हॉटेल अशोका पाठक मंगल कार्यालयाच्या समोरच हे हॉटेल आहे. तर सध्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर पाहिलं, अ, हॉटेल व्यवसायामध्ये एकदम असं ढवारा जेवण थाळी, कंदुरी मटण थाळी हा ट्रेंड आलेला आहे आणि तसाच ट्रेंड आपल्या बीड जिल्ह्यामध्ये पण पाहायला मिळतोय. तर आपण सध्या बीड शहरापासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती चराटा फाट्यापासून जवळच हॉटेल अशोकाला आज आलेला आहोत. इथं आपल्याला प्युअर बोकडाचं असं फ्रेशमध्ये मटण खायला भेटणार आहे, मटण पाहायला भेटणार आहे. तर पाहूया या मटणाची टेस्ट कशी आहे, काय आहे. पाठीमागे तुम्हाला हॉटेल दिसतंय, हॉटेल अशोका. तर अ, इथं प्युअर बोकडाचं अ, एकदम फ्रेशमध्ये मटण तुम्हाला शिजताना दिसत आहे.
हॉटेल अशोकाला आपण अवश्य एक वेळा भेट द्या आणि आल्याच्या नंतर या ठिकाणी आमच्या हॉटेलची जी काही क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे, ही आपण या ठिकाणी सर्वांनी आल्याच्या नंतर आम्हाला सांगायची आहे. त्याचबरोबर काही जणांचे या ठिकाणी मित्र मित्र परिवार असेल, ते जर सर्व जेवून गेले असतील तर ते या ठिकाणी आपणास अवश्य सांगतील. या ठिकाणी हॉटेल अशोकाची ही आपली अ, मटण थाळी आहे आणि या मटण थाळीची किंमत फक्त दोनशे पन्नास रुपये आहे. दोनशे पन्नास रुपयामध्ये आपण या ठिकाणी भाकरी अनलिमिटेड मिळतील. या ठिकाणी जेवणाची जी काही आपली सुविधा आहे ही आपली या ठिकाणी अनलिमिटेड केली जाईल. आमच्या हॉटेलचा ॲड्रेस आहे पाठक मंगल कार्यालयासमोर, नगर रोड, बीड.